हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकवीस जून वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. वटपौर्णिमा ही सौभाग्यवतींसाठी अतिशय महत्त्वाची असते, कारण या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या प्रगतीसाठी व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा सुद्धा केली जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक अशी वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला कितीही मोठा रोग, संकट, शत्रूचा त्रास असेल तर तो नष्ट होईल आणि सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन आपल्या आयुष्यातील गरिबी आणि दरिद्री ही सुद्धा कायमची नष्ट होईल आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होते आणि त्यासोबतच पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, पितृदोष हा नष्ट होतो आणि म्हणूनच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान हे केलं जातं. पण आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच या दिवशी आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकं पुण्यफळ हे प्राप्त होईल. त्यासोबतच आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या सुद्धा दूर होतील. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल किंवा तुम्हाला काही आजार असेल, सतत जर तुम्ही हॉस्पिटल करत असाल आणि तरी देखील तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फरक पडत नसेल, तुमचा आजार बरा होत नसेल, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. त्यासोबतच तुमच्यावरती वारंवार संकट येत असतील, एकामागून एक संकट तुमच्यावरती येत असतील, तुमच्या आयुष्यामध्ये खूप शत्रू वाढलेले असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की शत्रू जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये वाढत असतात तेव्हा एकामागून एक संकट आपल्या मागे येत असतात आणि म्हणूनच या शत्रूंचा त्रास कमी होण्यासाठी, शत्रूंना नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे.
त्यासोबतच हा उपाय केल्यामुळे सात पिढ्यांचा पितृदोष हा सुद्धा तुमचा नष्ट होईल आणि मनातील प्रत्येक कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू ही जर टाकली तर तुमच्या आयुष्यामध्ये आनंद, पैसा, सुख, समाधान मिळेल आणि त्यासोबतच तुमचं भाग्य जे आहे तर ते सुद्धा उजळेल. तर हा उपाय केल्यामुळे बघा सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्हिटी तुमच्या आयुष्यामध्ये येईल आणि तुमच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा म्हणजे निगेटिव्हिटी ही सुद्धा दूर होईल. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की आपलं नशीब जे आहे तर ते आपल्याला साथ देत नाही. आपण बरेच कष्ट मेहनत करत असतो आणि मग तरी सुद्धा आपल्याकडे म्हणावे तसे पैसे किंवा धनसंपत्ती येत नाही आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने ती आपल्या घरातनं काढता पाय घेत असते किंवा आपल्या हातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असते. तर या सगळ्यावरती ज्योतिषशास्त्रामध्ये बरेचसे उपाय सांगितलेले आहेत, त्यापैकी एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील जो काही दोष असेल तर तो दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी यावी, त्यासोबतच आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला सकाळी उद्या लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे पवित्र गंगेवरून आणलेलं जर गंगाजल असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे किंवा कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये गंगाजल तुम्हाला अगदी इझिली मिळेल, तिथून आणून टाकलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत, ज्याला आपण वेलदोडा म्हणतो, तर अशा दोन हिरवी वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये ज्या निघणाऱ्या बिया असतात तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर त्यामुळे बघा नकारात्मकता, वाईट शक्ती, रोग, संकट दूर करण्यासाठी ही वेलची अतिशय प्रभावी मानली जाते. यासोबतच अशा पद्धतीने वेलची आपण जर टाकली तर आपल्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी या सुद्धा दूर होतील. यानंतर पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे थोडंसं गुलाबजल. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गुलाबजल असतं, तर उद्या शुक्रवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं गुलाबजल सुद्धा टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे कुबेर देवतांची कृपादृष्टी आपल्याला लाभत असते, आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती होते आणि कायम त्या व्यक्तीची तिजोरी ही पैशांनी भरलेली राहते. त्यासोबतच त्याचं वॉलेट किंवा पर्स हे सुद्धा कायम भरलेलं राहतं. तर बघा उद्या तुम्हाला थोडंसं गुलाबजल सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला काही पितृदोष लागलेला असेल आणि त्यामुळे जर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं आणि त्यामुळे तुमची प्रगती होत नाही, सतत आजारपण, रोग, संकट, शत्रू यासारख्या गोष्टी आयुष्यामध्ये घडत असतात आणि त्यामुळे आपली प्रगती होत नाही. त्यामुळे पितृदोषाचा प्रभाव करण्या कमी करण्यासाठी तुम्हाला थोडेसे काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वस्तू टाकून स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहेत, पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक विचार तुम्हाला ठेवायचे आहेत.
तर बघा, तुमच्या मनामधले जे काही वाईट विचार आहेत किंवा जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती तुम्हाला काढून टाकायची आहे आणि त्यामुळेच आपल्या मनातील सगळे नकारात्मकता ही संपूर्णपणे निघून जाते आणि एक सकारात्मकता जी आहे तर ती आपल्यामध्ये समाविष्ट होत असते आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सर्व चांगल्या गोष्टी या घडू लागतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या देवी देवतांची पूजा करायची आहे. पंचोपचारे अभिषेक घालून तुम्हाला पूजा करायची आहे. उद्याचा दिवस हा माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना समर्पित असतो आणि त्यामुळे या दोघांची एकत्रित पूजा तुम्हाला करायची आहे आणि यासोबतच एक अतिशय प्रभावी असा हा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.